नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या चॅनलवरती आत्ताच free मोफत शिवण क्लास चालू झालेले आहेत. ज्यांना कोणाला हे शिवण क्लास करायचे आहे त्यांनी पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, पहिला जो क्लास आहे ना तो याच्या अगोदर चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तर तो बघा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला आपल्याला कुठलं कुठलं सामान हवं आहे याची माहिती दिलेली आहे त्या क्लासमध्ये. आणि आज आपला हा free शिवण क्लास दुसरा आहे, दुसरा दिवस आहे. तर आज मी तुम्हाला इथे हे जे माझं हाफ सेटल मशीन आहे याच्याविषयी माहिती देणार आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे ऑइल कुठे सोडायचं आहे मशीनला ते शिकवणार आहे, बॉबिनमध्ये धागा कसा भरायचा ते शिकवणार आहे, आणि सुई कशी लावायची, आपलं पॅन्डल कसं चालवायचं, मशीन कसं चालवायचं हे मी तुम्हाला आज शिकवणार आहे. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यांना अगदी ज्या ताई नव्याने शिकत आहेत, शिकायची इच्छा आहे, नव्याने ब्लाऊज शिकायची इच्छा आहे, त्यांना मशीनमधलं शिलाई मशीनमधलं काहीही माहिती नाही, अशा ताई असतील तर त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे मी जे काही स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकवेन ते तुमच्या लक्षात बसेल. तर या अगोदरचा तुम्ही जर खरंच नवीन असाल तर या अगोदरचा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे त्यामध्ये मी तुम्हाला सर्व सामानाची माहिती दिलेली आहे. तर तो व्हिडिओ बघा आणि याच्या पुढचेही व्हिडिओ बघा. तर याच्या पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे, म्हणजे मी जेव्हा हे व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा ते तुम्हाला लगेच दिसेल. त्याचबरोबर अजून जर आपल्या काही मैत्रिणी असतील ज्यांना हे शिवण क्लास करायचे आहे तर त्यांनाही हे व्हिडिओ शेअर करा. तर बघा, इथे ऑइलपासूनच आपण सुरुवात करूया. तर बघा, इथे ऑइलचं हे नाव आहे आणि इथे 3 बार दिलेले आहे, 3 बार दिलेले आहे. 3 बाराच्या समोर तिथे 3 होल दिलेले आहे. त्याचबरोबर इकडे एक होल आहे आणि हे बघा, इथे आता आपण सुई लावतो ना, इथे एक होल आहे. अशा प्रकारे हे जे छोटे छोटे होल आहे ना, या होलमधनं आपल्याला ऑइल सोडायचं असतं. म्हणजे ते बरोबर सगळ्या जे मशीनचे सगळे पार्ट आहे ना तर तिथपर्यंत ते ऑइल पोहोचतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे ऑइल आहे आणि थोडंसं मशीनवरती करून खालच्या बाजूने पण सोडायचं असतं ऑइल. तर आणि बघा, ऑइल सोडून झाल्यानंतर मी तुम्हाला बॉबिनमध्ये कसा धागा भरायचा आहे ना ते पण शिकवणार आहे. त्या अगोदर बघा, इथे हे इलेक्ट्रिक मोटर आहे, तर याच्यावरतीच हे मशीन चालतं. तर तुम्हाला जर याच्यावरती चालवायचं असेल तर पॅन्डलचा काही प्रश्न इथे येत नाही.
तर बघा वरचं जे छोटं चाक आहे ना त्याच्यामध्ये अगोदर दोरी फसवून घ्यायची, त्यानंतर हा जो खालचा चाक आहे ना याच्यामध्ये फसवायची. तर हे बघा अशा प्रकारे ही आणि दोरी फसवून झाल्यानंतर अशा प्रकारे बघा पॅन्डल पण हलतं आणि चाक पण हे बघा अशा प्रकारे चालते मशीन. तर अशा प्रकारे आपली ही मशीन आता चालू झालेली आहे. आता तुम्ही प्रॅक्टिससाठी काय करायचं आहे, फक्त पॅन्डल सुई न लावता फक्त पॅन्डल चालवून बघायचं. एक पूर्ण दिवस फक्त पॅन्डल चालवून प्रॅक्टिस करायची, सुई न बसवता. सुई बसवायची नाही आणि बॉबिनही बसवायची नाही, एकदम मोकळी तुम्हाला मशीन चालवायचं आहे. आता सुई कशी बसवायची ते मी तुम्हाला सांगते. तर बघा ही सुई आहे आणि 18 नंबरची ही सुई असते. तर हिची बघा एक चपटी बाजू असते, हे बघा अशा प्रकारे ही चपटी बाजू आहे. आणि हा जो नट आहे ना हा लूज करायचा, वरती एक छोटासा नट आहे तिथे. आणि बघा आता ही सुई जी आहे ना ही अशा प्रकारे आतमध्ये जो होल आहे ना त्याच्यातून ती वरती घालायची. वरती घातली की वरचा जो नट आहे छोटा त्याला बरोबर ती टेकली पाहिजे, इथपर्यंत ती सुई जाऊ द्यायची. त्यानंतर हा जो नट आहे ना हे बघा अशा प्रकारे ती वरती टेकली की हा नट पॅक करून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे हा पॅक करून घ्यायचा. आता हा हाताने पॅक केला, आता थोडासा स्क्रूड्रायव्हरनी पॅक करून घ्यायचा. तर हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित पॅक करून घ्यायचा. आणि त्यानंतर अगोदर आहे ना हळू चालवून बघायची, जर सुई जर व्यवस्थित बसली नाही तर ती वरती मशीनला लागते, त्याच्यामुळे अगोदर 1-2 वेळेस हळू घालायची आणि मग त्यानंतर तुम्ही फास्टमध्ये घालू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे आपली सुई बसून झालेली आहे. आता हा जो धागा आहे हा मशीनमध्ये कसा भरायचा, म्हणजे मशीनला कसा लावायचा. ठीक आहे, आता इथे पण तुम्ही हा जो रेळ आहे ठेवू शकता, इकडे पण ठेवू शकता. त्यानंतर बघा इथे 2 होल दिलेले आहे, इथे एक प्लेट आहे आणि त्याला 2 होल आहे. आता इथे वरच्या होलमधने पण घालू शकता किंवा खालच्या होलमधनं पण तुम्ही घालू शकता. त्यानंतर हे बघा इथे पण अशा 2 प्लेट असतात, त्या खूप टाईट असतात, एक पाठीमागे असते एक पुढे असते. हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, आता त्या दोन्ही प्लेटच्या मधनं आपल्याला हा जो धागा आहे ना हा काढायचा आहे अशा प्रकारे. आता हा काढून झाला की थोडासा खेचायचा, खेचल्याने तो टाईट होतो तिथे. हे बघा अशा प्रकारे थोडासा खेचायचा, तो खेचल्याने टाईट होतो. आणि त्यानंतर बघा इकडे पण धागा घालण्यासाठी आपल्याला एक दिलेलं असतं होल, तर त्याच्यातून पण बाहेर काढायचा. आणि याच्यातून बाहेर काढल्यानंतर आता खालची जी आपली सुई आहे त्याच्यातून धागा बाहेर काढायचा. ठीक आहे, त्याच आता सुईमधनं धागा बाहेर काढण्यासाठी थोडंसं धाग्याला टोक किंवा जे पुढे थोडंसं खराब धागा झालेला असतो तो कट करायचा आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे कट करून झाल्यानंतर तो सुईमधनं आपल्याला काढायचा आहे.
तर आता ही जी मशीनची जी काही माहिती आहे ही सगळी आपण जेव्हा शिलाई मशीन विकत घेतो तेव्हा ते आपल्याला सगळी माहिती देतात. तरीही तुमच्या जर लक्षात राहिलं नाही तर तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्हाला सगळी माहिती जी आहे ती मिळून जाईल. तर बघा अशा प्रकारे आता इथनं आपल्याला सुईमधनं धागा बाहेर काढलेला आहे आणि बॉबिनमध्ये धागा भरायचा राहिलेला आहे आपला आता. तर अगोदर आता बॉबिनमध्ये धागा भरून घेऊयात. तर बॉबिनमध्ये धागा भरायच्या वेळेस आपल्याला सुईमध्ये धागा अजिबात ठेवायचा नाही. जर आपण इकडे बॉबिनमध्ये धागा भरतोय, इकडे सुईमध्ये धागा आहे, तर आपलं मशीनमध्ये धागा गुंतू शकतो. ठीक आहे, याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यामुळे बघा मी धागा जो आहे ना तो सुईमधनं काढला आणि फक्त हे जे दोन होल आहे ना त्याच्यातच मी धागा ठेवणार आहे. त्याच्यातनं पण बाहेर काढला तरीही चालतं, ठीक आहे, परंतु मी त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. बाकीचे आपले आपण जिथे जिथे धागा घातलेला आहे तो पूर्ण काढून घ्यायचा. त्यानंतर बघा बॉबिन घ्यायची आणि बॉबिनमध्ये असे 2-3 पिळे देऊन घ्यायचे धाग्याचे अगोदर. हे बघा अशा प्रकारे 2 ते 3 पिळे देऊन घ्यायचे, म्हणजे धागा तो तिथे पॅक होतो. त्यानंतर तुम्ही काहीतरी टोकदार घेऊ शकता ज्याच्यामध्ये बॉबिन बसेल अशी वस्तू घेऊ शकता, त्यामध्ये बॉबिन घालायची आणि जो धागा आहे तो आपल्या साईडने ठेवायचा आहे. आणि हे बघा मशीन थोडंसं फिरवून घ्यायचं आणि बॉबिन जो आपला छोटा चाक आहे ना त्याला बॉबिन लावायची, अशा प्रकारे भरून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे. आता तुम्हाला जर हे कळत नसेल तर तुम्ही परत पॉज करून हा व्हिडिओ बघू शकता. आणि जरी काही याच्यामध्ये काही राहिलं असेल, काही तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. मी तुम्हाला नक्कीच तुमचा जो प्रश्न आहे तुम्हाला काही येत नसेल तर मी नक्की तुम्हाला ते सांगेल, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर बघा अशा प्रकारे आता बॉबिनमध्ये ही जी डबी आहे ना या डबीमध्ये आपल्याला बॉबिन घालायची. ठीक आहे, आता घालून झाली. त्यानंतर बघा इथे पण एक खाच असते, ठीक आहे, त्या खाचेतून आपल्याला धागा ओढायचा. ही वरती एक प्लेट असते, त्या प्लेटमधनं पण आपल्याला हा धागा ओढून घ्यायचा. तर तो धागा इथनं ओढला की असा टक असा आवाज येतो. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे ओढून घ्यायचा. आता आपल्याला हा खाली लावायचा आहे. तर ही प्लेट जी आहे ना काही मशीनची अशी बाजूला सरकते, काही मशीनची वरती होते. ठीक आहे, आता मी खालच्या बाजूने मशीनच्या खालच्या बाजूने हात घातलेला आहे, बघू शकता. आणि हे बघा आता इथे हे बघा जिथे आपल्याला ही बॉबिन ही डबी बसवायची आहे ना तिथे पण हा जो वरती आलेला नट आहे ना अशा प्रकारे हे बघा तिथेच हा बसवायचा, बघू शकता. आणि इथे पण आपण जेव्हा ही बॉबिन बसवतो, ही डबी बसवतो तेव्हा पण आपल्याला टक असा आवाज येतो. आता मी इथे पूर्ण धागा जो आहे ना बसवून घेणार आहे. बघा खालच्या प्लेटमध्ये, वरच्या होलमधनं आणि सुईमधनं अशा प्रकारे धागा बसवून घेणार आहे. आता याच्यानंतर आपल्याला शिलाई वगैरे आपण इथे करू शकतो. आपल्याला फक्त प्रॅक्टिस करायची आहे तर धागा कुठेच बसवायचा नाही, बिना धाग्याची मशीनची पूर्ण एक दिवस पॅन्डल चालवून प्रॅक्टिस करायची आहे. आता आपल्याला शिलाई मशीन चालवायची असेल तेव्हा आपण हा धागा वगैरे भरू शकतो.
तर बघा, अशा प्रकारे मी आज तुम्हाला इथे शिलाई मशीनची संपूर्ण माहिती दिलेली आहे. संपूर्ण ऑइल कुठे टाकायचं, कसं टाकायचं ते सांगितलेलं आहे. त्याचबरोबर बॉबिनमध्ये धागा कसा भरायचा, मशीनला धागा कसा भरायचा, पायंडल जे आहे आपलं चाक आहे त्याच्यामध्ये धागा जो दोरी आहे ती कशी बसवायची, याची मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. आता आपल्याला एखादा साधा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती शिलाई कशी करायची आहे, कुठल्या नंबरची शिलाई कुठे वापरायची आहे आणि हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. हे बघा, छोटासा तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता, त्या कपड्यावरती आपल्याला इथे प्रॅक्टिस करायची आहे. तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सगळ्या प्रकारच्या शिलाई शिकवणार आहे. चला तर मग परत भेटूया. धन्यवाद.